तर नमस्कार मंडळी, मी Omkar Madage आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसांनी आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपला व्हिडिओ येतोय आणि त्याचं विशेष कारण असं की आम्ही चाललोय आहुप्याला आणि तुम्ही बघू शकता का आम्ही गाडीमध्ये कसला प्लॅन केलेला आहे. आता वर तर वरती जाऊन आम्ही चालवली आहेत फाटी, पाण्याचा जार आणि खूप काही सरप्राईज आहे तुम्हाला. आम्ही वरती जाऊन करणार आहे पार्टी. आता आम्ही सज्ज आहेत, गाडीत बसलेला आहे किरण आणि आमचा ड्रायव्हर आहे आमचा सचिन भाऊ, आमची गाडी चालवणार आहे. आणि अशा तऱ्हेने आम्ही आता गावाकडून जाणार आहे आहुप्याला. उशीर झालाय जायला, हा लवकर आवरतच नाही, त्याच्यामुळे सगळा उशीर झाला आता. तर आता आम्ही इथून निघणार आहे.
अर्ध्या रस्त्यात गेलो आणि आमच्या गाडीचा मागचा टायरच पंक्चर झाला.
हा, या बाबू भाईमुळे आमच्या गाडीचा पंक्चर निघालाय. Thank you बाबू भाई. पंक्चर काढून झाल्यानंतर आमची गाडी सुसाट निघाली ते डायरेक्ट कोंढरेच्या घाटाच्या तिथे. तर इथून माळीण फाट्यावरून लेफ्टला आहुप्याला रोड जातो आणि इकडं जुनं माळीण आणि नवीन माळीण. आता आपण आहुप्याला चाललोय.
दाट धुक्यामधून गाडी चालवायची मजा ही काही औरच.
हा जो स्पॉट आहे हा सगळ्यात फेवरेट स्पॉट आहे माझा, कारण या बाजूला पाटणखोर आहे, इकडून सुद्धा एक नदी येते आणि ह्या बाजूला दुसऱ्या बाजूला इकडं आसाना खोर आहे, इथून सुद्धा एक दुसरी नदी ती इकडून येते, ती घोड न घोड नदी इकडनं येते आणि इकडनं येते ती बुबरा नदी, ही बुबरा नदी आणि इकडं पाटण खोऱ्यातून ही घोड नदी आणि या दोघींचा संगम होऊन पुढं तिकडं त्याच्यावरती डिंभे धरण बांधले आणि तो पाण्याचा पसारा आहे, तो तुम्हाला मी बॅक कॅमेराने दाखवतो. हे असं मस्त धुक्यात हरवलेला रस्ता. इकडं हे पाटणचं खोर, इथं खाली कुशिरे गाव आहे, सॉरी पलीकडं तिकडं मेघोली आहे, मेघोली. आपली गाडी, आपले भाऊ आणि तिकडं आतमध्ये आसाने खोर आहे, खाली दिसतंय ते आडुरे गाव आहे. एक नंबर नजारा आहे, एक number.
A few moments later.
आणि अशा तऱ्हेने आपण आहुपे गावाच्या जवळपास येऊन पोहोचलोय.
Welcome to Ahupe. इथं आहे घोड नदीचं उगम स्थान, आपण नंतर जाणार आहे तिकडं सुद्धा. बहुत बुरा लगता है उधर. अभी अभी भाई ने उधर शेकरू देखा था, जो कि हमारे राज्य का राज्य प्राणी है. आपल्या महाराष्ट्राचा राज्य प्राणी असलेला शेकरू होता आणि तो मला काय बघायला नाही भेटला यार. पोपट झाला यार आपला, मला नाही बघायला भेटला, तुम्हाला पण दाखवायचा होता. इथं आपण पोहोचलो आता आहुपेमध्ये. इकडं तो कडा आहे आहुपेचा आणि इकडं पुढं गाव आहे, पण आम्ही गाडी लावली आहे इथं आणि आता इथं आम्ही जरा जेवण करणार आहे आमचं. आता इथं चूल वगैरे मांडली आहे, साहित्य सगळं गाडीतून काढून ठेवलंय आणि आम्ही करणार आहे चिकन आणि राईस. वरून ठेवू ना चिकन.
आंबे गोटे ते सरकव जरा, ते सरकव.
घरूनच येताना आम्ही टोप, कांदा, लिंबू आणि टोमॅटो ते सगळंच घेऊन आलोय.
जास्त होईल का रे? एक किलो. हा हा तांदूळ फुगत आहे माहिती आहे ना?
नाही बस. हम्म.
जार कुठे?
त्यानंतर किरणने पटापट कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चॉप करून घेतली.
A few moments later.
गोटी भाऊ चेक कर, झालाय का?
गोटे चेक कर रे.
झालाय का?
हम्म आलाय का रे?
हा.
आलं आलं लसणाची पेस्ट. हा टाक ना आता.
यांचं चिकन होतंय तोपर्यंत मी जरा फिरून येतो.
आणि अशा तऱ्हेने आपण आलेलो आहे आता आहुप्याचा हा कडा पाहायला. शांततेमध्ये झऱ्याचं वाहणारं, खळखळत वाहणारं पाणी, वाह, नेक्स्ट लेवल फिलिंग आहे, नेक्स्ट लेवल. पुढच्या कोपऱ्यावरून जाऊन सीन पाहू आता आपण.
त्याच्यात कुठं मास
ओ my God.
आहुफ्याच्या या कड्यावरून दिसणारा खाली कोकण, कोकणाचा हा मोठा पाझर तलाव आणि खालच्या बाजूला दिसणारा गोरखगड आणि मच्छिंद्रगडाचा कोपरा.
A few moments later.
आत्ता वेळ झाली आहे ते आपला राईस आणि चिकनवरती ताव मारण्याची.
हम्म, ठेवा ठेव.
नीट बाबा नाही.
मी घेतल्या का आपण तोच घेतला. घे. रसा घे ना. बस. अरे रसा घ्यायचा ते काय खातो मग.
A few moments later.
वा, आणि जाता जाता सूर्यनारायणाने आपल्याला दर्शन दिले.
ए, यार, कसला भारी फोटो येतोय.
आणि थांब, इथंच एक फोटो घेऊ आपण. आणि मग आता वेळ झाली इथून टाटा बाय बाय करायची. आणि ही जी आहे ती मंचर आहुपे एस टी आहे, जी आणि आपण आहुपे गावात येऊ शकतो. मुक्कामी गाडी आहे, मंचरवरून येते ती. एक नंबर सीन आहे यार, एकदम विहंगम असा नजारा. जाता जाता आम्ही शर्ट पण बदलून घेतलंय आणि लय भारी फिलिंग आहे, एक नंबर फिलिंग आहे यार, खूप छान वाटते. आत्ताच मुक्कामी एस टी सुद्धा आली, जी मंचरवरून येते, मंचर आहुपे. आणि आता मागाशी सचिन भाऊ आणि किरण नव्हता आलेला, तर त्यांच्यासाठी आम्ही परत एकदा पुढचं साईड सीन बघायला आलोय आणि इथून निघणार आहे आता. वा यार,
ढग कसले पळताय.
what a scene man.
परत ह्या वेळेला कधीच इथं नसणार आहे मरस तोपर्यंत.
असन पण असा माहोल नसणार आहे त्यावेळी.
मन मोकळं जगून घ्या, उद्या खाली जाताना मेलं माणसं.
तर मंडळी आता वेळ झाली आहे आहुप्याला टाटा बाय बाय म्हणायची. तर आपला आजचा हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आपण भेटूच आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हा जो स्पॉट आहे हा सगळ्यात फेवरेट सगळं हा जो स्पॉट आहे हा सगळ्यात फेवरेट स्पॉ फेवरेट हा जो स्पॉट आहे हा सगळ्यात फेवरेट स्पॉट आहे माझा.